7 मंत्र्यांना अजून खाजगी सचिवच नाहीत. शिवसेनेच्या सर्वाधिक 4 मंत्र्यांचा समावेश. काही अधिकाऱ्यांकडून ऑर्डरशिवाय खाजगी सचिवांचं काम. चिंता कशाला करता, फडणवीसांचं उत्तर. काम करत नसलेल्या शाखाध्यक्ष आणि विभाग अध्यक्षांना पर्याय शोधा, राज ठाकरेंचे केंद्रीय समितीला आदेश. 30 जूनपर्यंत संबंधित पर्यायासह पुन्हा अहवाल देण्याचे निर्देश. जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाचा जीव मुंबई महापालिकेत अडकलाय. पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये uddhav thackeray ची टीका. दरेगावी जाण्यावरूनही Eknath Shinde लक्ष. पुण्याच्या कुंडमळ्याजवळील इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेचा फोटो माझाच्या हाती. दुर्घटनेमध्ये चौघांचा मृत्यू. खबरदारी म्हणून ड्रोनद्वारे पाहणी. कोंडमळा पूल दुर्घटना आणि राजकोट किल्ल्यावरील पुतळा कोसळल्याप्रकरणी तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण जबाबदार. राऊतांचा आरोप, चव्हाणांनी अरबी समुद्रामध्ये उडी मारून प्रायश्चित्त घ्यावं असाही सल्ला. माजी आमदार बच्चू कडूंना मोठा दणका. अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र. न्यायालयाच्या 1 वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवत कारवाई. अन्नत्याग आंदोलनाचे परिणाम भोगावे लागतायत, कडूंची एबीपी माझाला प्रतिक्रिया. वाढदिवस साजरा करण्यासाठी अल्पवयीन